shivrayancha chhava या सिनेमाच्या निमित्तानं इतिहासातलं एक सुवर्ण पान आपल्या भेटीस दिग्पाल लांजेकर पुन्हा एकदा आणतात आणि याच निमित्तानं आज ट्रेलर लॉन्च झालाय आणि या निमित्तानं आपण बोलत आहोत तृप्ती तोरडमलशी. तृप्ती, महाराणी येसुबाई म्हणजे इतिहासातलं एक असं व्यक्तिमत्व जे जिव्हाळ्याचं आहे सगळ्या मराठी लोकांच्या आणि आज तू त्या पेहरावात आम्हाला दिसतेस, अगदीच तसं नाही तंतोतंत, पण त्या ह्याच्यात लुकमध्ये तू गेलेली आहेस आणि तू ती भूमिका मला वाटतं जगली असशील. कसा अनुभव होता?
खूपच सुंदर अनुभव होता. मला या भूमिकेबद्दल जेव्हा कळलं त्यावेळेला शिकायला लागलं, कारण आपल्याला माहिती असतं, अभ्यास असतो. पण दिग्पाल लांजेकर सर जे इतिहासाचं पुस्तकच आहे, त्यांनी मला शिकवलं आणि मला कळलं महाराणी येसुबाईंबद्दल. त्यावेळेला मला असं वाटलं की स्त्रीचा संघर्ष जो असतो आपण म्हणतो, तो खरा संघर्ष काय असतो, तर त्यांच्या जीवन प्रवासाकडे बघितलं की आपल्याला कळतं. तर त्याचा अभ्यास केल्यानंतर मला असं वाटलं की आता आपण वुमन एम्पॉवरमेंटबद्दल बोलतो, स्त्री पुरुष समानता ह्याच्याबद्दल बोलतो, पण त्यांनी ते त्यावेळेलाच केलं होतं. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे महाराणी येसुबाई आणि छत्रपती संभाजी महाराज. कारण त्यांच्या अनुपस्थितीमध्ये महाराजांनी सगळे राजकीय हक्क त्यांनाच दिले होते. तर राज्ञी हे या पदाचा अधिकार त्यांनी त्यांना दिला होता. तर मला असं वाटतं की हा रोल साकारताना मला हे सगळे शक्ती त्यांची आणि मानसिक बुद्धिमत्ता हे डोक्यात ठेवून त्याचा अभ्यास करायला लागला. आणि मला ही गोष्ट फार आवडली की आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात पूर्ण जगाभराला एक ईर्ष्या वाटेल असे व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहेत. आणि त्याच्यावर त्यांच्यात मला काम करायला मिळतंय, त्यांचं पात्र मला साकारायला मिळतंय, हे माझं खूपच मोठं सौभाग्य आहे.
असं असतं ना, इतिहास आपल्याला आवडतो म्हणजे कोणाकडचं आपण ऐकत असतो, कोण बोलतंय तर आपण तो ऐकताना खूप छान वाटतो. पण जेव्हा तुम्हाला एखादं मोठं पुस्तक इतिहासाचं दिलं आणि वाचायला सांगितलं की तिथे कुठेतरी आपण आजही कंटाळा करतो. पण मग तृप्ती इतिहास या विषयाच्या शाळेपासून किती जवळची आहे आणि आता तिला इतिहास किती आवडू लागलाय?
मला इतिहास नेहमी आवडायचा, म्हणून मला ऐतिहासिक चित्रपटसुद्धा करायला आवडतात. मला आपला इतिहासच असं नाही, मला सगळं युरोपियन इतिहाससुद्धा मी सगळे वाचून काढले आणि मी बघितलेत, चित्रपट बघितलेत. कारण आमच्या घरातसुद्धा मधुकर तोरडमलांची मुलगी म्हणून आमच्या घरी ते वातावरण होतंच. तर त्याच्यामुळे मला आवड आहे इतिहासाची आणि ते पात्र करायची सुद्धा मला आवड आहेच. म्हणून मी रायबागनसुद्धा केलं होतं, ते मला आवडलं होतं. आता महाराणी येसुबाईंचं मिळालं मला रोल, ते सुद्धा मला खूप आवडलं. त्याच्यामुळे माझ्यासाठी इतिहासावरचं प्रेम नेहमी होतं आणि ते जागरूक मला ठेवायचंच आहे आणि मला शिकायला मिळतं दिग्पाल सरांबरोबर आणि ह्याचे आम्ही अजून पार्ट्स करणार आहोत, तर ते मला अजून किती शिकायला मिळेल त्याचं मला मला लहानपणापासून शिकायला खूप आवडतं प्रत्येक गोष्टीबद्दल. त्याच्यामुळे आणि आपण आता ज्यांना तुम्ही म्हणालात ते खरं म्हणालात की वाचायला आपण थोडा कंटाळा करतो, पण त्यामुळे आपण असे चित्रपट करतो जे आपल्या नेक्स्ट जनरेशनला, नेक्स्ट पिढीला काही कष्ट घ्यायची गरजच नाही आहे. कारण दिग्पाल सरांसारखे डिरेक्टर जे जास्ती सिनेमॅटिक लिबर्टी घेत नाहीत, जसा इतिहास आहे तसा आपण मांडतो, ट्राय करतो सिनेमॅटिक लिबर्टी थोडेफार घेऊन रिक्रिएट करतो इतिहास. तर ते जर आपल्याला बघायला मिळाला एक अध्याय म्हणून, आता अष्टक आहे ते आपल्याला सगळं मिळतं बघायला, संभाजी महाराजांचं सुद्धा आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं बघायला मिळेल. तर तसं खूपच इझी झालं ना आपल्याला की वाचायची सुद्धा गरज नाहीये, आपल्याला समोर दिसतंय आणि इतक्या छान पणे ते समोर दिसतंय, तर तुम्हाला अभ्यास करायची गरज नाहीये, तुम्हाला इझी झालंय नेक्स्ट जनरेशनसाठी. तर मला असं वाटतं नेक्स्ट जनरेशननी हा अभ्यास केला पाहिजे.
आत्ता ट्रेलर लॉन्चच्या वेळी सुद्धा सांगितलं किंवा आम्हाला माहिती आहे दिग्पाल जे सिनेमे शूट करतो तो जास्तीत जास्त ओरिजिनल ठिकाणी, म्हणजे जिथे जी जागा आहे तिथेच ते शूट होतात आणि मग त्यामुळे ते आम्हाला खूप जवळचे वाटतात. तुमचा हा सिनेमाही तसाच शूट झाला असेल, तर त्या निमित्ताने काही असे अनुभव किंवा त्या वास्तूत गेल्यावर जे आपल्याला पण संचारताना एक असतं, त्या वास्तूची जादू असते, तर त्यावेळचे काही असे क्षण ते तुला आवर्जून सांगावेसे वाटतात, मग पहिल्या टेकचा असू देल किंवा एखाद्या सीनचा.
मला सगळ्यात म्हणजे आम्ही ते रोल जगत होतो त्यावेळेला, त्याच्यामुळे आम्ही खूप इमोशनल होतो, खूप म्हणजे सगळेच होतो, भूषण, मी, दिग्पाल सर, सगळे सेटवर. त्याच्यामुळे मी स्क्रिप्ट वाचली होती कारण मी खूप अभ्यासू आहे आणि ती गोष्ट दिग्पाल सरांना माझी आवडली होती, म्हणून फतेह शिकस्तला सुद्धा ते म्हणाले होते आपण काम करत राहू. तर त्यावेळेला मी प्रत्येक गोष्टीत म्हणजे सविताच्या वेळेला सुद्धा खूप अभ्यास केला होता. म्हणजे मला अभ्यासाशिवाय, मला I am intelligent enough to know की मला अभ्यासाशिवाय काही दुसरं गत्यंतर नाही आहे. तर त्या म्हणून सेटवर जेव्हा होतो त्यावेळेला मला एक आठवतं की मी नव्हते, पण मला कळलं छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि जिजाऊ आऊसाहेबांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो सीन आपण ट्रेलरमध्ये बघतो त्याच्याबद्दल मला सांगितलं की आज तो शूट होणार आहे आणि माझं लवकर पॅकअप झालं आणि मी तो सीन वाचला होता, पण मी परत दिग्पाल सरांना विचारलं की तुम्ही कसं करणार आहात शूट, म्हणजे असंच, आणि त्यांनी सांगितलं की असं आम्ही इकडे करतोय. तर त्या ठिकाणी मला सांगितलं असं असं कर. तर मी बघितलं आणि मी त्याच्याबद्दल विचार केला आणि माझ्या अंगावर काटे आले आणि मी 2 दिवस रडत होते.
म्हणजे एवढे आम्ही त्याच्यात हे झालो होतो, घुसलो होतो, की त्याच्यात मी 2 दिवस त्याचा विचार करून, करून इव्हन मेकअप रूममध्ये मी त्याचा विचार करूनच रडत होते आणि ते तुम्ही जर ट्रेलरमध्ये बघितलं, तर बऱ्याच लोकांना ते टच झालंय. तर ते आम्हाला केवढं झालं असेल तिकडे राहून, कारण आम्ही ॲक्चुअली असं आम्हाला वाटत होतं, महाराणी येसुबाईसारखं वाटत होतं, म्हणजे त्यांच्याकडे बघायची भूषण कडे त्यावेळेला तसंच वाटायचं. त्याच्यामुळे तो सीन असं मला वाटतं, की सगळ्यात माझ्यासाठी टचिंग होता, की ते मी अविस्मरणीय मी म्हणू शकते त्याच्यात चित्रपटात.
असं असताना या सगळ्या मोठ्या व्यक्तिमत्वांकडनं आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यांचं कॅरेक्टर साकारतो तेव्हा शिकायला मिळतात. मग महाराणी येसुबाईंचं ही भूमिका साकारताना तृप्ती आज काय शिकली आहे त्या भूमिकेच्या माध्यमातून, किंवा हे गुण आपल्याला घेण्यासारखे आहेत यार, आपल्या रिअल लाईफमध्ये आपण हे असं वागू शकतो, असं करू शकतो. जसं तू वुमन एम्पॉवरमेंटचा पण मुद्दा मांडलास, तर आज सिनेमा कंप्लीट झालाय, महाराणी येसुबाई पूर्णपणे नाही म्हणता येणार आपण, कारण इतकं मोठं ते सगळं व्यक्तिमत्व आहे, पण थोड्याफार कळल्या असतील. तर आज त्यांच्यातनं तृप्तीनं काय घेतलंय?
मी शिकले त्यांची भावनिक बुद्धिमत्ता, त्यांची शक्ती आणि जी आजकालच्या काळात खूप जरुरी आहे. कारण आपण छोट्या-छोट्या गोष्टीला म्हणतो, मला डिप्रेशन आलं, मला हे बरोबर नाही झालं, ते बरोबर नाही झालं. पण आपण जर हे एक आपला महाराष्ट्रातच एवढे मोठे दिग्गज लोकं होऊन गेलेत, त्यांचा जर अभ्यास केला आणि त्यांचा जीवन प्रवास आपण बघितला, तर त्याच्यातच प्रश्न आहेत आणि त्याच्यातच उत्तरं आहेत. आपण जे हे लाईफ गाईड म्हणून रेफर केले नेक्स्ट जनरेशननी, तर आपल्याला त्याची उत्तरं फटाफट मिळतील आणि त्यांची स्ट्रेंथ आपल्याला मिळू शकेल आणि आपले उत्तरं, आपले डिसिजन घ्यायची पॉवर पुढे इझी होईल असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे मला त्यांची शक्ती हे मी शिकली, त्यांची मानसिक बुद्धिमत्ता हे शिकली. कारण आपण इमोशनली बरेच वीक होतो. पण त्यांचं बघून असं वाटतं की अरे नाही, आपण सुद्धा हे शिकलं पाहिजे. म्हणजे त्यांनी काय केलंय आणि ते होऊन गेलेत आणि ते आपले पूर्वज आहेत, तर आपण सगळे त्याचं शिकलं पाहिजे. तर हे मी शिकले त्याच्यात.
महाराष्ट्रातील गडकिल्ले आता आपण म्हणतो की पर्यटनाचा सुद्धा एक भाग आहे, ते तितक्या पद्धतीनं त्याचं आपण म्हणतो की तसे राखले जात नाहीयेत. आपले इतकं आपल्याकडे मोठी संपत्ती आहे, पण तुम्ही शूटिंगच्या निमित्ताने फिरत असता, तुझ्या ट्रॅव्हल लिस्टचं जे हे आहे, काय म्हणतात आपण म्हणू बकेट लिस्ट आहे असेल, सो त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील कोणते गडकिल्ले तुला वाटतात की आवर्जून आता ते घालावेत आपण, की ते आपण जाईल?
रायगड, आम्ही चाललोय रायगडला. तर ते माझ्या डोक्यात होतं, कारण आम्ही केव्हापासून मला जायचं होतं आणि ते नेमकं या निमित्ताने आम्ही करू शकतोय. ही एक माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि हा अनुभव मला आयुष्यभर माझ्याबरोबर राहील.
निश्चित. एक शेवटचा प्रश्न, जसं सविता दामोदर परांजपे मूवी होता आणि त्यात तुझ्या पद्धतीने आम्हाला दिसलेलीच, आम्ही खरंच भीती वाटते आता अजूनही तो सिनेमा टीव्हीवर पाहताना पण भीती वाटते की छान हे होतं. पण त्यानंतर फत्ते शिकस्त झाला, आत्ता हा सिनेमा झाला, पण नाटक आणि याच्या जसं बाबांकडे पाहिलं की बाबांचं जे नाटक सिनेमांच्या माध्यमात जो एक दरारा आहे तो अजूनही कायम आहे. म्हणजे मधुकर तोरडमल हे नाव म्हणजे अजूनही आजच्या पिढीलाही तितकंच ते माहिती पडतं because of त्यांच्या कामामुळे. मग तृप्ती खूप ठरवून कामं करते असं का, म्हणजे का वारंवार दिसत नाही? कारण तुझ्यात ते आम्ही पाहिलंय भूमिकांच्या माध्यमातून.
Thank you, thank you, thank you. पण मला तसे रोल मिळालेच नाही ज्याच्यात मला असं वाटलं. कारण काय होतं ना, पहिलाच माझा चित्रपट सविता दामोदर परांजपे इतका सुंदर एक प्रवास असतो की तुम्ही छोट्यावरनं सुरू केलं, वरती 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 गेलं. पण माझा वरनंच सुरू झाला, कारण तो रोल इतका सुंदर होता. एक तर रीमाताईंनी केलेला रोल आणि तो रोलच खूप सुंदर होता आणि त्याच्यात ते नाटकाचं बॅकग्राऊंड, तर त्याच्यामुळे मी स्टार्टिंग तिकडनं केली. तर त्यानंतर जे मला रोल मिळाले ते असे मला कधी चांगले वाटलेच नाही. तर मी ह्यापैकी नाही आहे की काम करायचं म्हणून करीन. तर मला जी गोष्ट आवडली नाही ती मी केलीच नाही. तर फार डिफिकल्ट असतं ते सगळं एकत्र जुळणं, की चांगला प्रोड्युसर, मोठा डिरेक्टर आणि सुंदर रोल आणि स्टोरी. तर ते सगळं जमून माझ्यापर्यंत तरी नाही आलं. कारण मला जे मिळालं ते मला आवडलं नाही, मी केलं नाही. आणि जे मला आवडलं, आता मी आदिपुरुषसुद्धा केलं, पण जे मला आवडलं, ओम सर होते, तर त्याच्यामुळे चांगल्या दिग्दर्शकाबरोबर काम करणं हे मला महत्त्वाचं वाटतं, कारण त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळतं. तर मला जे, नाहीतर मी प्रोडक्शन करते, तर त्याच्यामुळे मला असं मनापासून वाटल्याशिवाय मी काम करत नाही. तर आणि मधुकर तोरडमलांची मुलगी असल्यामुळे मी काय असे त्यांना त्यांच्या नावाला कुठे धक्का पोचेल असे कामं करू सुद्धा नये, कारण मला माझ्या फॅमिलीकडनं खूप ओरडा मिळेल नाहीतर.
पण असं काही आता शेवटचा प्रश्न हा असा की असं काही ठरवलेस म्हणजे किंवा असं असतं ना या मराठीमध्ये या दिग्दर्शकासोबत आपल्याला काम करायचंय, असं कुठे आहे तुझ्या मनात? तू
मला ज्यांच्याबरोबर काम करायचं होतं त्याच्याबरोबर मी करतीये, दिग्पाल सरांबरोबर. कारण मी सवितानंतर मला एक अवॉर्ड मिळालं होतं, पहिलं माझं अवॉर्ड. तर त्यावेळेला दिग्पाल सर स्टेजवर आले होते, फर्जंदसाठी त्यांना मिळालं होतं. तर त्यांना मी बोलले होते, काय असंच मनात आलं माझ्या की नाहीतर मी असं कोणाशी बोलत नाही, पण मी तसं स्टेजवर आम्ही होतो त्यावेळेलाच बोलले, मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे. तर ते म्हणाले मी तुला फोन करीन, नक्की करूया. नंतर 15 दिवसांनी फोन आला फतेह शिकस्तसाठी आणि तेव्हापासून आमचा प्रवास सुरू झाला. तर मला ज्यांच्याबरोबर काम करायचं होतं त्याच्याबरोबर करते मी, पण ऑब्व्हियसली अजून चांगले दिग्दर्शक सुद्धा खूप आहेत, सगळेच चांगले आहेत, त्यांच्या त्यांच्या प्रमाणे. मी चांगला रोल मिळाला सगळ्यांबरोबरच काम करेन.
निश्चित. आणि या सिनेमासाठी आणि पुढील पूर्ण कारकिर्दीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा. Thank you.